Union Bank of India Union Bank of इंडियामध्ये जे पदवीधर उमेदवार आहेत, अशा उमेदवारांना शिकाऊ उमेदवार म्हणून युनियन बँकमध्ये काम करण्याची संधी इथे मिळू शकते. The engagement of apprentice under the Apprentice Act nineteen sixty one acceptance online applications from अठ्ठावीस ऑगस्टपासून ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे. सतरा सप्टेंबरपर्यंत इथे अर्ज करू शकतात. एक चांगली सुवर्ण संधी आहे पदवीधर उमेदवारांना. एकूण जागा किती असणार आहेत? तर एकूण पाचशे जागेसाठी भरती असणार आहे. राज्यवाईज पण जागेचा ब्रेकअप दिलेला आहे, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंगमध्ये चेक करू शकतात. आता यासाठी शैक्षणिक पात्रता आणि एज लिमिट दिलेलं आहे बघा इथे त्यांनी. मिनिमम वय वीस वर्ष असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष वय दिलेलं आहे. त्याचबरोबर जे कॅटेगरीमध्ये उमेदवार येतात त्यांना वयात सवलत देण्यात आलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी दहा वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे. आता ही जी पोस्ट आहे शिकाऊ उमेदवारचं, ॲप्रेंटिसचं, त्यासाठी शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी. कोणत्याही शाखेचा पदवीधर ज्यांना बँकेमध्ये काम करण्याची इच्छा आहे ते ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर इथे ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग, ट्रेनिंग किती प्रे किती वर्षाचं असणार आहे? तर duration of training is one year. एका वर्षाचं तुम्हाला इथे ट्रेनिंग मिळू शकतो ट्रेनिंग मिळू शकतो. स्टायपेंड पण तुम्हाला इथे सुरुवातीला चांगला मिळणार आहे. जे फ्रेश ग्रॅज्युएट विद्यार्थी आहे त्यांना इथे फायदा आहे, या कामाचा अनुभवाचा त्यांना उपयोग होऊ शकतो. Apprentice are eligible for stipend fifteen thousand per month. पंधरा हजार तुम्हाला इथे स्टायपेंड महिन्याला मिळू शकतो. त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे? The selection of candidate who apply, तर इथे तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, ऑनलाईन एक्झामिनेशन्स. त्याचबरोबर आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट होणार आहे इथे आणि त्यासाठी अभ्यासक्रम दिलेला आहे इथे. तर अभ्यासक्रम पहिला असणार आहे जनरल फिनान्शियल अवेअरनेस, पंचवीस मार्क असणार आहे, पंचवीस क्वेश्चन. जनरल इंग्लिश आहे, रिझनिंग आहे आणि कम्प्युटर नॉलेज आहे. शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्क्ससाठी एक्झाम होणार आहे आणि एक तासाचा वेळ इथे देण्यात आलेला आहे. The knowledge and test of local language, म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये अर्ज करता तर तुम्हाला मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला अर्ज फीस दिलेली आहे आणि इथे तुमचं वेट लिस्ट तयार करणार आहेत जे कॅन्डिडेट सक्सेसफुली एक्झाम पास होतील. त्याच्यानंतर आहे मेडिकल एक्झामिनेशन्स असणार आहे इथे आणि त्याच्यानंतर फायनल लिस्ट इथे प्रिपेअर केल्या जाऊ शकते. तर डिटेल ॲडव्हर्टायझिंगची लिंक, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, वेबसाईट दिलेली लिंक आहे. ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकतात. इथे फीज दिलेली आहे, तर जनरल अँड ओ बी सी कॅटेगरीसाठी आठशे रुपये फीज आहे plus G S T. All female कॅन्डिडेटसाठी six hundred plus G S T, S C S सीसाठी सिक्स हंड्रेड आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी फोर हंड्रेड रुपीज फीज असणार आहे. तर डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही अर्ज करू शकतात.
जे ग्रॅज्युएट उमेदवार उमेदवार आहेत त्यांना इथे ही एक चांगली संधी आहे बँकेमध्ये कामाचा अनुभव घ्यायचा. धन्यवाद मित्रांनो.